आपण बघितलं असेल की समृद्धी महामार्गावरनं या दीपावलीच्या कालामध्ये लाखो वाहनांनी त्या ठिकाणी प्रवास केला. साधारणतः वर्षभराच्या कालावधीमध्ये 60 लाख वाहनांनी समृद्धी महामार्गावरनं बोटावर मोजणाऱ्या घटना जर सोडल्या तर त्या ठिकाणी यशस्वीरित्या प्रवास संपन्न केलेला आहे. आता आम्ही थोडंसं ज्या काही अनुभवातनं काही बाबी समोर आलेल्या आहेत त्याच्यामध्ये या रस्त्याचं सुशोभीकरण कसं करता येईल, काही प्रवाशांच्यासाठी काही सुविधा आणखी मोठ्या प्रमाणात उपलब्ध कशा करून देता येतील, त्या दृष्टिकोनातून आज आढावा संपन्न झालेला आहे. अपघात झाल्याच्यानंतर ताबडतोबीने 10 मिनिटाच्या आत त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली जाते. त्याचे जे नंबर्स आहेत ते ठिकठिकाणी आम्ही लावलेले आहेत आणि अपघात झाल्याच्यानंतर आमच्या माहितीनुसार तर अशी कुठेही दुर्दैवी घटना झालेली नाही. तथापि आपल्या जर काही निदर्शनास आलं असेल, मग ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, फायर ब्रिगेड असेल, त्या ठिकाणी मदत करणारे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, या सर्व सुविधा ऑलरेडी उपस्थित आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका या आणि लोकसभेच्या पण निवडणुका, जसं देश पातळीवर माननीय आपले लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा चेहरा समोर ठेवून आपण जनतेच्या दरबारात जातो, त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आपण आता बघितलं असेल की त्याच्यामध्ये आम्ही काही सुधारणा पण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याच्यासाठी ज्या काही सुविधा द्यायला पाहिजेत त्या सुविधा पण दिलेल्या आहेत. काही रंबल स्ट्रीप लावणं, काही ठिकाणी कोणत्या लेनने कोणतं वाहन चाललं पाहिजे त्या संदर्भात, त्याच्यानंतर किती वेगाने कोणतं वाहन चाललं पाहिजे, त्याच्या सोबतच पोलीस प्रशासन असेल, RTO प्रशासन असेल, आमचं समृद्धी महामार्गाचं प्रशासन असेल, अगदी रस्त्या रस्त्यावर उभं आहे.